एकूण दोन भरत्या पेंडिंग होत्या आणि सारखा पाठपुरावा सुरू होता. विद्यापीठाच्या आवारात, विद्यापीठ कॅम्पसमध्ये लागणारे प्राध्यापक, तर त्यात 2 वर्षापूर्वी सगळ्या मान्यता झाल्या, परंतु या आधीच्या मान्य राज्यपालांनी स्वाभाविकपणे विद्यापीठ कॅम्पसमध्ये शिकवता तर काहीतरी तर गुणवत्ता पाहिजे म्हणून गुणवत्तेच्या आधारामध्ये 80-20चा एक प्रस्ताव मांडला. तो प्राध्यापकांना म्हणजे जे प्राध्यापक एक्झिस्टिंग आहेत त्यांचा विषय नव्हता, पण ज्यांना प्राध्यापक व्हायचं आहे त्यांना मान्य नव्हता आणि त्यामुळे 2 वर्ष त्याच्या डिबेटमध्ये गेली. तोपर्यंत ते उपराष्ट्रपती झाले. नवीन आलेल्या राज्यपालांनी त्या 80-20चं 60-40 केलं. काल परवाच ती 60-40ची फाईल पण सही होऊन आली आहे. आता विक्रम काळे एक प्रश्न विचारणार आहेत, तो त्यांना विचारून देऊ, म्हणजे त्यांना बाहेर मेसेज पाठवायला बरा. पण एक आज नवीन डेव्हलपमेंट आहे, त्याच्यावर एक 2 दिवसामध्ये काही ना काही कायदेशीर चर्चा करायला लागेल, ती करून, पण त्याचा आता मार्ग मोकळा झाला. म्हणजे एकच मिनिट, तुम्हाला प्रश्न विचारायला पेंडिंगच ठेवलाय मी. आणि दुसरा जो आहे मेजर सिनियर कॉलेजचे प्राध्यापक 5012, तर त्या विषयामध्ये बरेच दिवस ही फाईल काही फायनान्स क्लिअर करायला तयार नव्हतं, नियोजन क्लिअर करायला तयार नव्हतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर बैठक झाली आणि आम्ही त्यांना हे सगळं लक्षात आणून दिलं की कसं आपली मानांकन खाली येत आहे आणि त्यावर त्यांनी आदेश दिला आणि आता सगळं झालेलं आहे. तर आता मग आता कधी भरती होईल? तर त्याला पण आता एवढी मोठी भरती महाराष्ट्रात पहिल्यांदा झाली 20-22 वर्षात, तर त्या त्या कॉलेजचा जो आपण प्राध्यापकांचा वर्कलोड आहे तो कॅल्क्युलेट करण्याचं काम हे पूर्ण झालं आधीच, परवानगी मिळणार आहे गृहीत धरून. तर त्या वर्कलोडप्रमाणे आता अलॉटमेंट होईल. कारण काय झालं की नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे विद्यार्थी संख्या ही त्या त्या सब्जेक्टनं थोडी कमी झाली आहे, त्यामुळे त्याला विद्यार्थी संख्या किती राहिली, मग वर्कलोड किती आला, याप्रमाणे 13 MJ college Jalgaon 13, Nutan Maratha college 22 असं करायला लागेल. त्याला लागणारा वेळच राहील. मग ती प्रोसेस आहेच ना की इंटरव्ह्यू कमिटी वगैरे करा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही अडचण आता राहिली नाही. ह्या कॅम्पसेसमधल्या प्राध्यापक भरतीला आज सकाळपर्यंत काही विषय नव्हता. आज सकाळी अचानक सुप्रीम कोर्टात एक निर्णय आला ज्यावर विक्रम काळे विचारणार.